Marathi कथा सगुणा. सगुणा कोल्हाट्याची पोरं, बाप शिरपा अन आई तान्ही. कोल्हाट्याचा असून शिरपाला नाचगाणी आवडायची नाही. गावात रोजंदारीवर कामाला जाऊन दोघांची भाजीभाकरीची सोय करायचा. दोन वेळच्या भाकरीत सुखी संसार बरा होता दोघांचा. त्यातच त्यांच्या सुखी संसारात अजून भर पडली. तानूला दिवस गेलं, नऊ महिनं नऊ दिवस झाली अन दोघांच्या संसाराच्या वेली वर कळी उमलली. दोघांचा आनंद गगनात मावेना. आता तानू शेतावर जात नव्हती. सगुणा रांगायला लागली तसं कधीतरी भाकरी घेऊन जायची शिरपाच्या. असं करत सगुणा पाच वर्षाची झाली. तानू आता रोज शिरपासंग कामावर जायची. त्यातच पाटलाची नजर तानूवर पडली तसं तो तिच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करू लागला. तानू आपल्या संसारात मग्न होती. तिला पाटलाची चतुराई लक्षात आलीच नाही. आता शिरपाच्या घरी काहीतरी काम काढून पाटलाचं येणंजाणं चालू झालं. अगदी कामाची उचल दे, सणवार आला की रोजंदारी सोडून जास्तीचं पैसे दे असं बऱ्याच दिवस चाललं. एक दिवस पाटील शिरपाला म्हणाला. असं मोलमजुरी करून किती दिवस खाणार? जरा तुझ्या बायकोकडं अन पोरीकडं बघ, चांगलं खायला नाय का ल्यायला नाय. शिरपा म्हणाला. खरं हाय मालक, पर दुसरं काय करू म्या? पाटलानी खिशामधून पाच हजार रुपये काढलं अन शिरपाच्या हातात ठेवलं. नग मालक, कशाला माझ्या गरिबीकडून कवा फिटायचं? राहू दे, बघू कसं फिटत्याल ते पुन्हा. शिरपा त्या दिवशी अगदी खुशीत घरी आला. तानीच्या हातात पाच हजार ठेवून ठेवलं तसं तानी म्हणाली, काय वं एवढं पैसं कुणी दिलं? अगं मालकानी दिलं, आपली गरिबी बघून दया आली बघ त्यासनी. अगं बाई, देव माणूसच म्हणायचा की. होय गं, देव माणूसच हाय. आठ दिवस झालं पैसे देऊन. एक दिवस पाटलानी शिरपाला वाड्यावर बोलावलं. शिरपा गेला दाराबाहेरच उभा राहून, काय काम हुतं का मालक माझ्याकडे? होय, तुला पाच हजार दिल्यात ती मला दोन दिवसात माघारी दे. आवं पर मालक, म्या दोन दिवसात कुठून आणू एवढं पैकं? हे बघ शिरपा, मला तर दोन दिवसात पैसं पायजीत. तुझं तू बघून घी काय करायचं ते. आवं पर मालक, तुम्ही तर म्हणलासाना कवाबी दे म्हणून. होय, पण मला आता गरज हाय त्याच. काय? बघ काय ते आन मला सांग. शिरपा काळजीत पडला, कुठून द्यायचं पैसे? त्यांनी दिलं ते खर्च झालं. काय करावं या इचारात परत फिरला.
तेवढ्यात पाटलानी हाक मारली तसं शिरपा गरकन माघारी फिरला. शिरपा, तुला पैसे द्यायला जमत नसेल तर माझं एक काम कर. बोला की मालक, एक काय तुमच्यासाठी जीवबी द्याय तयार हाय माझा. आज रातच्याला तानीला वाड्यावर लावून दि. तसा शिरपा चवताळला. पाटील, त्वांड सांभाळा. दिवसा सपान बघताय का? तानीकडं वाकड्या नजरानं बघितलं तर डोळे काढून हातात दिल. शिरपा पाटील अंगावर आला तसा शिरपानं त्याला एका झटक्यात आडवा केला. बाकीचं गडी मधी पडले अन वाद सोडविला. शिरपा रागात घरी आला. छपराला लावलेलं कोयतं घेतलं अन शेताकडं निघाला. मागं सगुणा रडत होती. तानी हाक मारायला लागली, आवं भाकर खाऊन जा की शेतावर. पण शिरपा आपल्याच विचारात निघाला. पाटलाच्या पैशाचं काय करावं, पैसे देऊस्तवर त्याच्याकडं शेतावर जावं लागल या विचारात रानात पोचला. मागून तानी न्याहारी दुपारच्या भाकरी बांधून लागलीच मागं निघाली. सगुणीबी सोबत होती. दोघीबी शेतावर पोचल्या. भाकरी ठेवून शिरपाकडं गेली. आवं न्याहारी करा अन मग काम चला बर. मला भूक नाय, तू खाऊन घी. आवं काय झालं हाय का भूक नसाया? बरं वाटतंय का न्हाय तुमासनी? झाडाखाली जाऊन पाणी घ्या बरं. तुला एक डाव सांगितलं समजत नाय व्हय? मला भूक नाय. काय झालं ते तानीला काहीच समजत नव्हतं. बाकीच्या बाया गडी कामावर आल्या तसं तानीबी तिच्या त्यांच्यासोबत कामाला लागली. दुपार झाली तसं सगळी जेवायला सुटली. सगळ्या बाया बापे कामाला. शिरपाकडं रोज घागरी भरून पाणी आणायचं काम असायचं. घागर घेऊन शिरपा रागातच निघाला. त्याच्या डोक्यातून पाटलाचं बोलणं काही जात नव्हतं. तो निघाला. पाच सहा वर्षाची सगुणा बाच्या मागं लागली. सगुणाला खांद्यावर बसवून गडी निघाला विहिरीवर. विहीर बरीच लांब खालच्या अंगाला होती. विहिरीवर पोचल्यावर सगुणाला खांद्यावरून उतरवून सावलीत उभं केलं अन रहाटाची दोर घागरीला बांधली. घागर आत सोडणार तोवर पाटील तिथं पोचला. सगुणा सगळं बघत होती अन काही कळायच्या आत शिरपाला मागून ढकल ढकलून दिलं. शिरपाला पोहता येत नव्हतं. शिरपाला ढकलून दिल्यालं बघितलं वर सगुणा रडायला लागली. तसं पाटलांनी सगुणाला उचलून घेतलं अन विहिरीजवळ आणलं. तुझ्या बाला टाकलं तसं तुला अन तुझ्या आईलाबी टाकीन. रडलीस अन कुणालाबी काय सांगितलंस तर. लहानगा जीव भेदरून गप्प बसला. सगुणाला तिथंच सोडून शिरपा बुडाल्याची खात्री झाल्यावर पाटील बांधावर जाऊन ओरडू लागला, पळा पळा लवकर, शिरपा हिरीत पडला. पाटलाच्या हाकेनं सगळेच घाबरून पळत सुटले. विहिरीजवळ जाऊन बघतात तर शिरपा बुडालेला. ज्यांना पोहता येत होतं त्यांनी विहिरीत उड्या घेतल्या. दोऱ्या बांधून त्याला वर काढला. पण बराच उशीर झाल्यामुळं नाकातोंडात पाणी जाऊन शिरपा जग सोडून गेला. तानीचं जगच संपलं. तिथंच मटकन खाली बसून ध्याय मोलकून हंबरडा फोडला. सगुणा भेदरलेली सगळं बघून. पण लहानगा जीव. पाटलांनी केलेलं अन बोललेलं तिच्या ध्यानात होतं. कुणाला काही सांगावं तर आई अन मला पाटील मारून टाकील या भीतीनं पोर गप्प होती. पाटलाचा डाव फत्ते झाला होता. शिरपाच्या क्रियाकर्माचा सगळा खर्च पाटलांनी केला. दहा तेरावा झाला. तानीला काय करावं समजत नव्हतं. पोर पदरातच तिचं अन स्वतःचं पोट भरायचं कसं ही पंचाईत. तेवढ्यात पाटील घरी आला. शिरपासोबत काय झालं? बिचारी तानीला मागमूसही नव्हता. पाटील म्हणाला, ताने, कायबी काळजी करू नको करू, म्या हाय. तुला जे पाहिजे ते सांग तुला असं वाऱ्यावर नाय सोडायचो. शिरपा माझ्या भावासारखा होता. मग असंच येणंजाणं चालू झालं पाटलाचं. कधी धान्य दे, कधी पैसे दे असं करत तानीच्या जवळ जाण्याचा चालू झाला प्रयत्न. तानी पाटलाच्या उपकाराखाली एवढी दबली की इच्छा नसूनसुद्धा तिला पाटलाचं ऐकावं लागायचं. नंतर तिला याची सवयच झाली. यातच सहा सात वर्षं निघून गेली. आता पाटील साळसूदपणे घरी यायचा. सगुणाबी आता मोठी झाली होती. पण अजूनही पाटलाचा बाला ढकललेलं इसरली नव्हती. पण आई. आईपुढं तिचं काहीच चालत नव्हतं. रोज संध्याकाळी ती दारात बसायची. लहान होती तेव्हा शिरपा आला की तिला दारातूनच उचलून घ्यायचा हे तिला आठवायचं. तेरा चौदा वर्षांनी सगुणा आईसोबत शेतावर जायची. दुपारच्या जेवणाच्या वेळी नदीवर विहिरीवर पोरांसोबत पोहायचं पण शिकली. कधी मनात आलं तर जातबी नसं आईसोबत. एकुलती एक म्हणून तानीबी काही म्हणत नसायची. सगुणा नावाप्रमाणंच सगुण सुंदर देखणी होती. अगदी चवळीची शेंग. हल्ली पाटलाचं येणं-जाणं जरा जास्तच वाढलं होतं. सगुणाला त्याचा लय राग येई. पण कुणाचा आसरा नाही म्हणून गप्प गुमान बसायची. सगुणे, अगं ए सगुणे. आईच्या हाकानं सगुणा भानावर आली. काय गं आये, काय झालं? अगं काय म्हणून काय इचारतीस? तिन्हीसांजला दारात उभी राहत जाऊ नगं म्हणून किती येळा सांगितलं, पर तुझी काय सवय जात नाय. आभाळ भरून आलंय, परस दारातलं धुणं काढून आण. करड झापाखाली ठीव. होय म्हणून सगुणा परसदारी निघाली तर समोरून तो आला. तो म्हणजे पाटील. सगुणानं आईला हाक दिली, आय, तो त्यो आला बघ. तसं तानू, सगुणाची आई, पदराला हात पुसत बाहेर आली. या की मालक, बाहेर का म्हण उभे हायसा? सगुणा रागात पाटलाकडं बघत राहिली. अगं ताने, तुझी लेक माझं दार अडवून बसल्यावर कसं यायचं? असं म्हणत पाटील घरात शिरला. सगुणाला पाटील आल्यालं चालायचं नाही. पण आईच्या धाकानं गप राहायची. ताने, तुझी लेक लय हुशार झाली गं म्हणत सगुणावर पाटलांनी नजर फिरवली. जाऊ द्या मालक, बारीक हाय अजून समजत नाय तिला. होय का? मग आम्ही दिऊ उद्यापासून चरवीभर दूध. म्हंजी व्हईल लवकर मोठी. सगुणाला त्याच्या बोलण्याची किळस यायची. एक दिवस तानी अंथरुणात पडली. लय तापानं फणफणत होती. सगुणा आईचं डोकं दाबलं. दोन वेळा वाकळा अंगावर टाकल्या पण कमी होईना. सगुणाला काही सुचेना. घरात पैसंबी न्हायत. काय करावं समजना. तेवढ्यात तानी म्हणाली, सगुणे, पाटलाकडं जाऊन पैसे घेऊन ये थोडं. म्या नाय जायचे त्याच्याकडं, लय वंगाळ हाय त्यो. अगं असं काय नाय आपल्यासाठी तुझा बा गेल्यापासून किती केलंय. पर म्या नाय जायचे. अगं बासारखी मीबी मरल अन मंग काय करशील तू? आईचं हे ऐकून आता सगुणाचा नाईलाज झाला. तिन्हीसांज होत आली होती. सगुणा निघाली पाटलाच्या शेतात. कामं करणाऱ्या बाया भेटल्या सगुणाला. तीन इचारलं, पाटील मळ्यात हाय का गेला वाड्यावर? त्यांनी सगुणाची विचारपूस केली अन पाटील मळ्यात असल्याचं सांगितलं तसं सगुणा शेताच्या वाटेवरती निघाली. लांबनच पाटील दिसला. सगुणेच्या अंगात राग संचारला पण आईची अवस्था नजरेसमोर होती म्हणून गुमानं पाटलाजवळ गेली. आईनं पैसे मागितल्यात बरं का पाटील, बरं वाटलं की कामावर येऊन फेडते म्हणाली. पाटील म्हणाला, किती पाहिजेत पैसं? मीबी काय इचारतोय तुला. अगं तू तर आमचीच असं म्हणून सगुणाचा हात धरला. जवळपास कोणीच नव्हतं. जवळजवळ अंधार पडत आलेला. त्यानं हात धरला तसं सगुणा त्याचा हात झटकून पळून जाण्याचा प्रयत्न करू लागली. पण त्यानं तिला जोरात धरलं. सगुणा घाबरून घामघूम झाली. पण पाटील सोडत नव्हता. सगुणाला काय करावं समजेना. आरडाओरडा करू लागली. पण काहीच उपयोग नव्हता. सगळे कामावरच्या बाया बापे कवच गेले होते. पाटलांनी तिला खाली ढकललं तशी ती कोवळीच पोर, तो कसा तिला ऐकायचा? तिचं तोंड दाबून म्हणाला, अगं तुझ्या आयमंदी आता काय बी राहिलंय न्हाय. उगाच तिला पोसून माझं पैसं खर्च होत्यात.
आता तू हायस म्हणा, तुला बी काय कमी पडू द्यायचो न्हाय. बघ. सगुणाला बा चा चेहरा आठवू लागला. याच पाटलानं माझ्या बा ला मारलं, माझ्या आईचं सुख हिसकावून घेतलं आन आता माझं वाटोळं याला सोडायचा नाय. पाटलानी सगुणाचा हात धरला. एक हात तिच्या तोंडावर दाबून धरला पण सगुणा पोहताना श्वास रोखून धरायला शिकली होती. त्याचाच फायदा घेऊन तिनं श्वास रोखून धरला. हालचाल बंद केली. पाटलांनी तोंडावरचा हात काढला तसं सगुणा शांत पडली होती. पाटील घाबरला. त्याला वाटलं वयानं लहान पोरगी तोंड बंद करतानी नाक बी बंद झालं का? झटापटीत त्यानं नाकाला हात लावला पण सगुणाचा श्वास चालू नव्हता. पाटलाला घाम फुटला. शिरपाचा खून पचवला पण हिचं काय? ह्या इचारात हिरीकडं ध्यान गेलं. तसं त्यानं सगुणेला उचलली आन हिरीकडं नेली. कुणी आजूबाजूला नाही ना याची खात्री करून घेतली आन सगुणेला विहिरीत टाकून दिलं. घाम पुसत माघारी फिरला. थोडा पुढं गेला असन तवर हिरीतून जोरात काहीतरी पडल्याचा आवाज झाला. सगुणा तर मेली मग आवाज कसला म्हणून परत. हिरीजवळ गेला. कुणी बी दिसेना. मग काय होतं असा विचार करत वाकून बघू लागला. तवर मागून कुणीतरी जोरात धक्का दिला. काही समजण्याच्या आतच पाटील हिरीत पडला. वाचवा वाचवा असं वरडाय लागला. हिरीच्या काठावर अंधारात कुणी असल्याचं दिसलं पण कळेना. तशी सगुणा वरून बोलली तीन खून केलंस तू तवा असाच माझा बी बा वरडला होता. पाटलाला काहीच समजेना. सगुणी तर मेली होती. होय मी मेले होते तुला माराया मी पुन्हा जिवंत झाले. मर आता. सगुणाला माहीत होतं पाटलाला पवता येत न्हाय म्हणून सगुणा मेली म्हणून पाटलानी तिला हिरीत टाकली पण त्याच्याच रानात जाऊन सगुणा पवायला त्याच हिरीत शिकली. पाटील तिला टाकून पुढं होईस्तवर खडकावरून सगुणा भराभरा वर आली. पाटील नाकातोंडात पाणी जाऊन बुडाला होता. तिथंच बसून सगुणा रडू लागली. बाच्या आठवणीत घरी येऊन बादलीभर पाणी अंगावर वतून घेतलं. तानूनं इचारलं येळ का झाला? आज माझ्या बाचं सुताक फेटलं. अन सगुणा लेकीच्या कर्तव्यातून मोकळी झाली. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.